नवापूर तालुक्यात शबरी घरकुल योजनेत दिरंगाई, सरपंचांचा पंचायत समितीकडे आंदोलनाचा इशारा. नवापूर तालुक्यात शबरी घरकुल योजनेच्या अंमलबजावणीत होत असलेल्या दिरंगाईमुळे लाभार्थ्यांना अजूनही घरकुलाचा लाभ मिळत नसल्याने तालुक्यातील सरपंचांनी पंचायत समिती गट विकास अधिकाऱ्यांकडे तातडीने कार्यवाहीची मागणी केली आहे. प्रशासन वेळकाढूपणा करत असल्याचा आरोप करत सरपंचांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. सन दोन हजार बावीस तेवीस व सन दोन हजार तेवीस चोवीस मध्ये उद्दिष्ट अपूर्णच. सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षात नवापूर तालुक्यासाठी दोन हजार चारशे त्र्याऐंशी घरकुलांचे उद्दिष्ट प्राप्त झाले होते. मात्र केवळ एक हजार सातशे त्र्याऐंशी लाभार्थ्यांची नोंदणी करण्यात आली आहे. यातील चौसष्ट घरकुलांची पडताळणी अद्याप अपूर्ण असून एकशे सोळा ग्रामपंचायतींपैकी वीस ग्रामपंचायतींना उद्दिष्टच देण्यात आलेले नाही. सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात देखील चार हजार चारशे त्र्याण्णव घरकुलाचे उद्दिष्ट प्राप्त झाले असून फक्त दोन हजार सहाशे एकोणऐंशी नोंदणी झाली आहे. त्यापैकी पाचशे अठ्ठावन्न घरकुलांची पडताळणी रखडली आहे. यामध्ये देखील चाळीस ग्रामपंचायतींना अजून उद्दिष्ट दिलेले गेले नाही. योजनेचा लाभ घेण्यासाठी अनेक लाभार्थ्यांनी वेळोवेळी अर्ज व कागदपत्रे सादर करूनही त्यांच्या खात्यावर अद्याप रक्कम जमा झालेली नाही. त्यामुळे घरकुलाचे स्वप्न अद्याप अपूर्ण आहे. यामुळे नवापूर तालुक्यातील अनेक सरपंच व ग्रामपंचायत सदस्य संतप्त झाले असून येत्या पंधरवाड्यात जर कारवाई झाली नाही तर उद्दिष्ट प्राप्तीसाठी तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. सरपंचांनी स्पष्ट सांगितले की शासनाच्या योजनेचा लाभ मिळावा म्हणून वेळोवेळी त्रुटींची पूर्तता करून प्रशासनाकडे पाठपुरावा करण्यात आला आहे. तरीही संबंधित अधिकाऱ्यांकडून दिरंगाई केली जात आहे. योजनांचे उद्दिष्ट असतानाही गरजूंना हक्काचे घर मिळत नसल्याने तालुक्यात संतापाची लाट उसळली आहे. तात्काळ कार्यवाहीची मागणी. या बैठकीस नवापूर तालुक्यातील अनेक ग्रामपंचायतीचे सरपंच व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांनी पंचायत समिती गट विकास अधिकाऱ्यांकडे तात्काळ कार्यवाही करण्याची मागणी केली असून अन्यथा आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. Mdtv news साठी प्रतिनिधी नारायण ढोडरे, ग्रामीण नंदुरबार.
वर्षामध्ये शबरी घरकुल ही योजना राबवली असताना टार्गेट दिला गेला, परंतु टार्गेटनुसार आजपर्यंत काही गावांना त्या टार्गेटनुसार घरकुले मंजूर करून दिले, परंतु त्यांच्या खात्यामध्ये आजपर्यंत पैसे पडलेले नाही. तरी त्यासाठी माननीय गटविकास अधिकारी यांच्याकडे हे निवेदन आज सर्व सरपंच मिळून नवापूर तालुक्याच्या वतीने देण्यात आलेलं आहे. त्याच्यात प्रामुख्याने चोवीस पंचवीस, बावीस तेवीस आणि तेवीस चोवीस या आर्थिक वर्षाचे पैसे पडलेले नाही. त्याचप्रमाणे नवीन चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये माननीय बी डी ओ साहेबांकडून टार्गेट मिळालं नसल्यामुळे हे नवीन वर्षामध्ये घरकुलांची अपूर्तता अशी दिसते की लोकां लोकांचं म्हणणं आहे की आम्हाला या वर्षात घरकुल मिळालेलं नाही. तरी माननीय गटविकास अधिकारी यांना यांच्याकडे आम्ही आज निवेदन दिलं की आर्थिक वर्ष चोवीस पंचवीस या वर्षामध्ये चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये जे घरकुलांचा टार्गेट आहे तो निश्चितच लवकरात लवकर मिळवून द्यावा आणि घरकुलाचा लाभ हा मान आमच्या लाभार्थ्यांना मिळावा यासाठी आज आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि ते लवकरात लवकर पूर्तता करून द्यावी हे आम्ही माननीय गटविकास अधिकारी यांना निवेदनाद्वारे कळविण्यात आलेलं आहे. ती पूर्तता करून करून द्यावी ही नम्र विनंती.